चौपट फुलणारे रेशनच्या तांदळाचे खिची पापड घरच्या घरी अगदी कमी साहित्यात, कमी वेळात आणि पुरी एवढ्या खिचीचा पापड चपाती एवढा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता.
नमस्कार, शीतल रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला रेशनच्याच तांदळाचे खिची पापड बनवून दाखवणार आहे. तर हे खिची पापड करण्यासाठी अगदी सोपे आहेत. जसे आपण मार्केटमधून घरी विकत आणतो किंवा एखाद्या मॉलमधून आणतो त्याच पद्धतीचे घरच्या घरी बनवून तयार होतात हे खिची पापड. करायला काहीच वेळ लागत नाही, अगदी सोपी पद्धत आहे आणि तेही कुकरमध्ये दाखवणार आहे. तर परफेक्ट प्रमाण आहे, तर न न करणाऱ्याला सुद्धा हे खिचीचे पापड करता येईल. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया.
कुकरमध्ये दोन गडवे पाणी टाकून घेतलं, खळखळ उकळी येऊ दिले आणि त्यामध्ये मी एक चम्मच ओवा घालून घेतलेला आहे आणि एक चम्मच जिरं घालून घेतलेलं आहे. ओवा जिरं छान असं खळखळ असं उकळी आलं की त्यामध्ये आपल्याला इथे थोडीशी काळी मिरी कुटून घालायची आहे आणि इथे पापडखार घेणार आहोत आपण इथे. तर इथे मी दोन चम्मच पापडखार टाकलेला आहे एक किलोच्या प्रमाणानुसार आणि दोन चम्मच मीठ घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. एक किलोच्या प्रमाणाला दोन चमचे पापडखार, दोन चमचे मीठ, एक एक चम्मच जिरं ओवा असं छान असं खळखळ उकळी येऊ द्यायचं आहे. तर आता हे तांदळाचं जे पीठ आहे ते ओलवून आणलेलं आहे. ओलवून म्हणजे तांदूळ आपल्याला एक तास भिजत घालायचे आहे आणि भिजत घातल्याच्या नंतर आपल्याला चक्कीवरनं दळून आणायचे आहे. दळून आणल्याच्या नंतर तर अशा पद्धतीचे आपल्याला कुकरमध्ये खिची काढून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता खळखळ उकळी येऊ द्यायची आहे चांगली पाण्याला आणि पाण्याला चांगली खळखळ उकळी आली की त्यामध्ये आपल्याला हे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि चांगली याची आपल्याला खिची बनवायची आहे. तर हे असं बघा अशा पद्धतीचं बॅटर झालेलं पाहिजे बघा, असं घट्टसर असं, तोपर्यंत आपल्याला तांदळाचं पीठ यामध्ये घालायचं आहे. उरलं तर थोडंसं साईडला राहू द्यायचं, परत खिची काढून घ्यायची आहे उरलेल्या पिठाची. तर बघा आता माझं थोडंसं पीठ राहिलेलं आहे, एका किलोमधलं म्हणजे पावभर पीठ राहिलेलं आहे, तर मी नंतर काढणार आहे. तर आता एवढी खिची झालेली आहे. जर तुम्ही एकदाच खिचीचं प्रमाण जर घेतलं तर ते पापड करण्यासाठी लवकर होत नाहीत, मग ते काही वेळाच्या नंतर ते उल उलायला सुरुवात होते, म्हणजे त्याच्या असा रेषा रेषा पडतात. तर आपल्याला हे गरम गरमच पापड बनवायचे आहे, तर त्यासाठी दोनदा प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला खिची बनवण्यासाठी. तर बघा लाटणं घ्यायचं आहे म्हणजे आपलं बेलन, जे पोळ्या लाटतो ते बेलन, त्या बेलनाने जर केलं तर अगदी सोपे जाते आणि खिची करायला अवघड जात नाही. खिची पटकन होते आणि फास्ट होते आपली, करायलाही अगदी सोपी जाते, हटायलाही सोपं जाते ते बेलननं जर केलं तर. तर बघा आता एक दोन मिनिट याला आपल्याला अशी दोन ते तीन मिनिट अशी वाफ येऊ द्यायची आहे मंद आचेवर, म्हणजे ते असं आतमधून छान असं कुकरमध्ये हे पीठ शिजवून निघते. तर हे खिची करायला काहीच अवघड नाही, तर अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे मी खिची बनवण्याचं एक किलोच्या प्रमाणातलं.
तर बघा थोडंसं पीठ उरलेलं आहे तर आपण ते परत करणार आहोत. तर आता आपण झाकण काढून घेऊ. तर बघा मस्त खिची झालेली आहे. पाण्याचा हात लावून बघायचा आहे, हाताला चिटकलं नाही तर समजायचं आहे की आपली खिची एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर आता आपल्याला असं कापड घ्यायचं, त्या कापडावर आपल्याला हे गरम गरम असता वेळेसच पीठ टाकायचं आणि पोळू नये म्हणून कापडाच्या साह्याने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने जसं व्हिडिओमध्ये दाखवलं कापडावर टाकून मी मळलेलं आहे, तर त्याच पद्धतीचं इथे तयार झालेलं. तर इथे मी एक पुरी यंत्र घेतलेलं आहे, साईडला पुरी यंत्र आहे, त्याच्यामध्ये छोटासा गोळा टाकून प्रेस करून घेतलं आणि पुरी यंत्राच्या बाहेर काढल्याच्या नंतर परत असे दोन पॉलिथिन घ्यायच्या, एक खाली टाकायचे एक वरून आणि असं लाटून घ्यायचं.
अजून दुसरं येते.
तर बघा परत एकदा दाखवते मी, असं कापडाला इथे तेल लावून घ्यायचं आहे म्हणजे त्या पॉलिथिनला, आणि ती पॉलिथिन या पुरी यंत्रावर ठेवायची आहे.
थांब ना, मधा मधात देऊ नको ना, बोट दिसायले ना.
वरतून एक अजून पॉलिथिन ठेवायची आहे आणि त्या पॉलिथिनला सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे.
परी तू हलू नको त्याला, ते राहू दे जाग्यावरच.
तर हे पुरी यंत्र ठेवून असं प्रेस करून घ्यायचं. बघा बघा किती छान अशी आपले इथे खिची बनवून तयार आहे.
मी पाहिलं फक्त आलं की नाही.
तर तुम्ही असेच सुकू घातल्या उन्हामध्ये चालेल
काहीच पाहू नको, दिसायला ना त्याच्यावरती.
माहित आहे मला.
किंवा तुम्हाला अजून थोड्याशा पातळ हव्या असतील तर तुम्ही लाटून घेऊ शकता. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथे मी लाटून घेत आहे. तर बघा, आणि आता हे काढण्याची मी ट्रिक सांगते. तर हे बघा असं थोडंसं कापड याच्यावरचं काढून घ्यायचं हलक्या हाताने आणि आता इथे खाली मी पॉलिथिन अंथरून घेतले खिची पापड टाकण्यासाठी. तर वरच्या हाताने असं प्रेस करून घ्यायचं म्हणजे ते अलगद निघते. बघा सोपी पद्धत आहे खिची बनवण्याची, परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे खिची करून घेतलेल्या आहेत. बघा किती सुंदर असे पापड झाले आहे. तुम्हाला उन्हात वाळायचे तर उन्हात वाळू शकता किंवा तुम्हाला सावलीत वाळवायचे असेल तर सावलीत ते सुकू शकतात. तर बघा मी इथे उन्हामध्ये एक दिवस ठेवले होते, छान असे आपले इथे खिची पापड बनवून तयार आहेत. अगदी जसं आपण विकत आणतो मार्केटमधून तसंच आपल्या घरच्या घरी बनवून झालेले आहे, खूप छान असे. तर आपण हे तळून पाहूयात. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं. तर बघा कसा छान असा आपल्या इथे खिची पापड तळून तयार आहे, पांढरा शुभ्र आणि चपाती एवढा झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता पुरी एवढा पापड चौपट फुललेला आहे, चपाती एवढा झालेला आहे अगदी. तर तुम्हालाही विश्वास बसत नसेल ना किती छान झालं, तर बनवून बघा माझ्या पद्धतीने, तुमचे सुद्धा पापड असे चौपट फुलतील. टाकल्याबरोबर तेलामध्ये पांढरे शुभ्र कागदासारखे पातळ, तोंडास टाक टाकताच विरघळणारे. तर हे रसासोबत खायला तर खूपच छान लागतात किंवा सकाळी तुम्ही एखाद्या वेळेस नाश्त्याला काही बनवलं असेल त्यासोबत आपल्याला काहीतरी कुरुम कुरुम पाहिजे टेस्टी असं, तर त्यावेळेस हे खायला इतका छान लागतात. जसे आपण विकतचे पापड खातो त्यापेक्षाही अधिक चांगले आपले घरगुती खिची पापड होतात. बघा काहीच वेळ न लागता फक्त अर्ध्या तासामध्ये एका किलोचे तांदळाचे खिचीचे पापड बनवून तयार होतात आणि एका दिवसातच सुकतात. आणि सुकायलाही त्याला उन्हाचीच गरज नाही असं काही नाही, सावलीतसुद्धा सुकतात हे पापड. तर बघा किती छान अगदी सोप्या पद्धतीने परफेक्ट प्रमाणासह इथे पापड झालेला आहे. तर हा व्हिडिओ माझा तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा शीतल रेसिपी पाहत असाल तर सबस्क्राईब करा व तसेच बाजूला बेल आयकन आहे म्हणजेच घंटीचं बटन, तेही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळते. तर चला बरं फटाफट मी हे खिची पापड तळेपर्यंत तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर बघा किती सुंदर चार ते पाच पापडमध्ये आपली ते दुरडी भरलेली आहे. पापड खायला खूप छान लागतात. तुमचे सुद्धा पापड असेच बनतील, नक्की ट्राय करा.
तुम्ही माझा खिची पापडचा रेसिपीचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.